आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, शहामृग या पक्षाची लांबी किती आहे? ए पाच फूट, बी आठ फूट, सी नऊ फूट, डी अकरा फूट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नऊ फूट. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते? ए उंट, बी हत्ती, सी गाढव, डी गेंडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गेंडा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या जीवाचे विष सर्वात महाग विकले जाते? ए साप, बी अजगर, सी विंचू, डी पाल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विंचू. पुढचा प्रश्न बघा, ताजमहल बांधायला किती खर्च आला होता? ए पंचवीस कोटी, बी तीस कोटी, सी बत्तीस कोटी, डी चाळीस कोटी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बत्तीस कोटी. पुढचा प्रश्न बघा, चहाचा शोध कोणत्या देशात लागला? A Bhutan, B Britain, C चीन, डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन देशामध्ये. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त ऑक्सिजन कोणत्या झाडापासून मिळते? ए वड, बी पिंपळ, सी चंदन, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पिंपळ. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त डुक्कर पाळले जातात? ए इंडोनेशिया, बी चीन, सी भारत, डी फिनलँड. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, चुना खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी हृदयरोग, सी कॅन्सर, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कावीळ. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा पेपर कारखाना कोठे आहे? A Madhya Pradesh, B Maharashtra, C Karnataka, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न बघा, पिवळे सफरचंद कोठे आढळतात? A America, B Nepal, C Japan, D Bharat.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान देशात. मित्रांनो, अकरावा प्रश्न आहे, सफरचंद कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ आहे? ए चीन, B Germany, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जर्मनी देशाचे. बारावा प्रश्न बघा, अंडी खाल्ल्याने शरीरात काय वाढते? ए बुद्धी, बी ताकद, सी केस, डी नखे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ताकद. तेरावा प्रश्न बघा, कोणत्या देशातील लोक आंघोळ करत नाहीत? A England, B Japan, C Norway, D ध्रुवीय प्रदेश. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ध्रुवीय प्रदेश येथील लोक आंघोळ करत नाहीत. पुढचा प्रश्न बघा, विराट कोहली यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? A Delhi, B Mumbai, C Bangalore, D Tamil Nadu. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दिल्ली. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.